आपण जाणून घेणार आहे प्लास्टिक टँकर विषयी. तर आपले हे मित्र यांनी आता नवीन प्लास्टिक टँकर घेतला आहे चोवीसशे लिटरचा. तर याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया, का घेतला, म्हणजे त्यांनी माहिती कशी घेतली आणि यूज काय करणार आहे याविषयी. तर आपण यांची माहिती घेऊया. सर, आपलं नाव?
shabbir Tamboli. आमचा ॲक्च्युली आर ओ प्लांट पाणी सप्लायचा बिझनेस आहे आणि ही जी टाकी आम्ही घेतली ही आम्ही बघितली होती किसान प्रदर्शन मोशी येथे. तेव्हा सरांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि ते मार्गदर्शन करून आम्ही त्यांच्या या कंपनीपर्यंत पोहोचलो. अशी उत्कृष्ट अशी आम्हाला विश्लेषणापूर्ण माहिती त्यांनी दिली आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या टाकी घेतली आज. आणि आम्ही पहिल्यांदा एस एसच्या टाकीकडे जाणार होतो, पण त्यांनी आम्हाला ह्याच्याबद्दल माहिती खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितली आणि ती आम्हाला पटली आणि म्हणून आम्ही हा प्लास्टिकच्या टँकचा थ्री लेअरची टँक आहे तो पर्याय निवडला. आज आमच्या धंद्याचा बिझनेसचा शुभारंभ आहे आणि ते आम्ही घेऊन जात आहोत आमच्या घरी. धन्यवाद.
तर सरांनी आता मार्केटमध्ये एम एस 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 अशा टाक्यांची पण माहिती घेतली, त्यानंतर त्यांनी हा डिसिजन घेतला, कारण त्यांचा रिसर्च सहा महिन्यापासून चालू होता.
बरोबर बरोबर सर, अगदी बरोबर म्हणले.
सहा महिने ते रिसर्च करत होते की आपल्याला टँकर घ्यायचा आहे तर कोणता घेतला पाहिजे.
हो बरोबर.
तर हा आहे आपला प्लास्टिकचा आयकॉनचा प्लास्टिक टँकर आहे. हा फोम फिल आहे, three layer foam fill tank हेवीमध्ये आहे, एक्स्ट्रा हेवी मॉडेल आहे आपलं हे चोवीसशे लिटरचं. तर हे आता हे टाटा टाटा एचची गाडी आहे, टाटा एचच्या गाडीमध्ये हा सफिशियंट बसतो.
हम्म, टाटा एसी आहे.
साधारणतः चोवीसशे लिटर कॅपॅसिटी आहे याचं. याचं वैशिष्ट्य म्हणजे हा फूड ग्रेड आहे. दुसरं वैशिष्ट्य याच्यातलं पाणी थंड राहतं. तिसरं याचं वैशिष्ट्य म्हणजे हे चौदा ते पंधरा एम एम थिकनेस आहे आणि त्याच्यामुळे याची लाईफ हे वीस वर्ष प्लस. आणि हा जर टँकर तुम्ही तुमच्या गाडीमध्ये टाकला तर याचा फायदा असा आहे की तुमचे पाटे वगैरे खराब होत नाही, बॅलन्सिंग राहते गाडी आणि स्मूथपणे चालते. अशा प्रकारे हे लॉंग टर्म लाईफला देतं. शिवाय आता हा जो टँकर आहे, आपले आर ओ प्लॅन्टचे ओनर जे जे पाणी डिलिव्हर करतात घरी किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाला कंपन्यांना, त्यांच्यासाठी खूपच फायद्याचा आहे. तसेच शेतकरी असेल तर त्यांना Slurry व्हायला पण खूप गरजेचं आहे, जर कारण एम एस टँक हा वर्षभरात खराब होतो आणि सडून जातो, तर हा लॉंग लॉंग टर्म टिकतो. शिवाय याची दोन वर्ष आपण वॉरंटी देतो, मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट आहे, काही जरी झालं तर ते आपण रिपेअर करून देतो, त्याच्यामुळे हे लॉंग लॉंग लाईफ देतो. तर आपण आयकॉनच्या अशा ह्या क्वालिटीच्या टाक्या ऑल इंडिया पाठवतो. वेस्ट बेंगालपासून गुजरात, कर्नाटक या ठिकाणी आपण असे टँकर पाठवले. दुबईला पण आपला एक्सपोर्ट झालेला आहे असा टँकर. त्याच्यामुळं तुम्ही अशा क्वालिटी टँकची निवड करा तुमच्या आर ओ आणि आर ओ आणि स्लरीसाठी. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद धन्यवाद.